Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
32वे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन नुकतेच धुळे जिल्ह्यात पार पडले आहे. आदिवासींची रूढी, परंपरा, बोलीभाषा अशा विविध प्रकारचे सादरीकरण 13, 14, 15 जानेवारी रोजी पिंपळनेर पानखेडा येथे मोठ्या उत्साहाने व आनंदाने पार पडले. विविध परराज्यातून, महाराष्ट्रातून मोठ्या उत्साहाने आदिवासी बांधव संमेलनासाठी आले होते. हे संमेलन चांगल्या पद्धतीने पार पडल्याने आदिवासी एकता परिषदेचे महासचिव डोंगरभाऊ बागुल व राम चौरे यांनी आदिवासी महासंमेलनात चांगल्या पद्धतीने सहकार्य केल्यामुळे पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. ही बैठक कळवण येथे एक लहरा निवांत हॉटेल येथे आयोजित करून मान्यवरांचे मेळावा संदर्भात मनोगत व्यक्त करून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित प्रभाकर पवार, केळू बर्डे, युवराज पवार, किशोर गवळी, सोमनाथ चौरे, भाऊसाहेब माळी, भगवान बागुल, भरत पवार, अनिल सोनवणे, कैलास आहिरे, पोपट बर्डे, अनिल गायकवाड, वकील ठाकरे, वसंत आहिरे, रामदास चौरे, रामदास मोरे व एकलव्य संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.